नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण मागील गळा पसरट असेल तर शोल्डरमध्ये, मुंड्यामध्ये आणि गळारुंदीमध्ये क्रमशः कोणते कोणते बदल करावे लागतात हे अगदी सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण या क्लायंटला गळा खाली पसरट हवा आहे, शोल्डर पण उतरले नाही पाहिजेत आणि गळ्याला नॉटही नकोय, त्यामुळे हा थोडा वेगळ्या पद्धतीने कटिंग करावा लागणार आहे ब्लाऊज. तेच मी तुमच्यासमोर शेअर करत आहे, तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच घ्यायचा आहे. छातीघेर आहे तयार 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन बरोबर 11 इंच. मागचा गळा आहे तयार 10.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. शोल्डर आहे 5.25 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2.5 इंच. आता हीच मापे आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकणार आहोत. बॅक साईड ही आपण डायरेक्ट कपड्यावरती काढून घेणार आहोत. तर बघा, आता इथे पूर्ण उंची आहे 14 इंच. इथे बघा, कपडा खालीवर होऊ नये म्हणून इथे मी सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच असं 15 इंच. तर 15 इंचावरती मार्किंग करायची. 15 इंचावरती अशी सरळ लाईन आखून घ्यायची. सरळ लाईन आखून घेतल्यानंतर त्यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचं. शोल्डर आहे 5.25 इंच, 5 इंच आणि 2 लाईन, 5.25 इंच. गळा रुंदी 2.5 इंच. शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंडा 5.5 इंच. 5.5 इंचावरती अशी लाईन आखायची आहे. आता इथे छातीघेर आहे 36 पूर्ण, तर 36चा चौथा भाग हा 9 इंच येतो. तर तयार घडी ही 9 इंचाची आहे. तर 9 इंचावरती एक मार्किंग करायचं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन असे चौकोन आखून घ्यायचा. आता बघा, इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर आता आपण नेहमी इथून कोपऱ्यातून 1.5 इंच घेतो आणि मग मुंड्याचा आकार देतो. तर आता इथे गळा ब्रॉड आहे खालच्या बाजूला, तर आता इथे 1च इंच घ्यायचा आहे. मुंड्याला आकार देताना, मागच्या मुंड्याला आकार देताना हे बघा, इथून 1 इंचावरती मार्किंग करायचं. त्यानंतर मुंड्याचा मध्य करायचा. मुंड्याचा मध्य हे 1 इंचाचं मार्किंग आणि हे तयार छातीघडीचं मार्किंग हे जुळवून घ्यायचं.
बघा आता मुंड्यामध्ये आपण काय फरक केला तर नॉर्मल ब्लाऊजला आपण म्हणजे जे जुळके गळे असतात, जे ब्रॉड नसतात म्हणजे अंडाकृती वगैरे असतात त्यांना आपण इथे 1.5 इंचाचं अंतर घेतो. आता इथे आपण 1 इंचाचं अंतर घेतलेलं आहे मुंड्यामध्ये, तर मुंड्यामध्ये हा फरक झाला. आता त्यानंतर गळा हा आहे 10 इंच, पूर्ण 10 इंच आहे, सॉरी 10.5 इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, मग 11 इंचावरती मार्किंग करायचं. आणि हा अडीचचा जो अडीच गळा रुंदी घेतलेली आहे तो चौकोन आखून घ्यायचा सुरुवातीला. आता आपल्याला मागील गळा ब्रॉड हवा आहे, तर ब्रॉड हवा आहे तर अजून 1 इंच वाढवायचं खालच्या बाजूला रुंदीला. बघा खालच्या जे गळा रुंदीला आपण 1 इंच वाढवले इथे आणि वरच्या गळ्या रुंदीला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं, अर्धा इंच आतमध्ये घेतलं. हे बघा इथे अर्धा इंच आणि आतमध्ये घेतलं आणि असा चौकोन आखून घ्यायचा. आलं लक्षात काय चेंजेस केले? खालच्या बाजूला 1 इंच गळा रुंदी वाढवली आणि इकडे वरच्या बाजूला शोल्डरच्या बाजूला अर्धा इंच गळा रुंदी कमी केली. त्यानंतर गळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा असा गोल. खाली बघा आपोआप ब्रॉड झाला. एवढा चेंजेस करायचा आहे गळा रुंदीमध्ये आणि मुंड्यामध्ये. आता हे व्यवस्थित आपण जसं आखलं आहे तसं कट करूया. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि कोणताच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. आणि एक जरी व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटला तर तुम्ही इतरांना शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा उपयोग होईल. आता बघा इथे आपण गळा कट करून घेऊया. त्यानंतर कटिंग झाल्यानंतर मी गळा कसा झालेला आहे ब्रॉड ते दाखवते.
हे बघा, तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूला ब्रॉड झालेला आहे आणि असं इथे टक्स घेतल्यानंतर हे बघा, इथे जर असे टक्स आले की हा वरतीही ब्रॉड होणार आहे. मी पिना लावून दाखवते. हे बघा, आपण मागील टक्स परफेक्ट कसं घेतो तर हे 2 इंचाचं अंतर सोडायचं दोन्ही बाजूचं. दोन्ही बाजूचं शिलाई मार्जिन जेवढं पण तुम्ही घ्याल, 1.5 इंच घ्याल, 2 इंच घ्याल, तेवढं सोडायचं. त्यानंतर हा जो भाग राहिलेला आहे त्याचा मध्य करायचा, मध्य करायचा. इथे असे नॉचेस द्यायचे, हे बघा असे. आणि हा जो टक्स आहे मागचा तो उंचीला 4.5 5 इंच, 5 इंच घेऊया आपण इथे. या साईडलाही 5 इंच उंचीसाठी, उंचीला आणि रुंदीला अर्धा अर्धा इंच. तर बघा आता इथे आपण हा टक्स घेऊया. टक्स घेतल्यानंतर बघा कसं वरतीही ब्रॉड होणार आहे. हे बघा, गळा असा ब्रॉड होणार आहे आणि उतरणार बिलकुल नाही. हे बघा, इथं शोल्डर जिथं आहे तिथं बसणार आहे. हे बघा, तुम्ही कितीही असं ब्रॉड करा खाली तर तुम्ही ह्या 2-3 स्ट्रिक वापरले ना तुमचा गळा कधीही उतरणार नाही, अगदी परफेक्ट ब्लाऊज बसतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण नेहमीच्या ब्लाऊजला इथे 1.5 इंच घेतो, परंतु 1च इंच घेतलेला आहे. ते यासाठी की असा खाली जर ब्रॉड गळा असेल तर काय होतं, गळा असा फाकला जातो आणि इथे कपडा साठला जातो, असे म्हणजे रिंकल्स येतात. त्यामुळे इथं 1च इंच घेणं खूप गरजेचं आहे. ही गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल आत्ता. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, इथे कुठेही असं म्हणजे रिंकल्स वगैरे किंवा असं लगेच कपडा गोळा झालेला जाणवतो. आता हा ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतरही मी तुम्हाला दाखवेल. अशा पद्धतीने जर तुम्ही पसरट गळा असेल, ब्रॉड गळा असेल आणि कस्टमरला नॉट किंवा लटकन नको असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करायचा आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज जर तुम्ही कटिंग केला तर अगदी परफेक्ट बसतो, कुठेही ब्लाऊज हलत नाही.
त्यामुळे या 2-3 ट्रिक्स तुम्ही अगदी ध्यानात घेऊन परफेक्ट वापरा, अगदी ब्लाऊज सुंदर आणि परफेक्ट होईल. अशा पद्धतीने इथे आपला हा ब्लाऊज पूर्ण म्हणजे रेडी आहे. तुम्ही पाहू शकता समोरून गळा बराचसा ब्रॉड आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे कितीही म्हणजे ताणलं तरी ब्लाऊज हा शोल्डरवरती परफेक्टच बसणार आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि आपला इथे हा ब्लाऊज फिनिशिंगसहित तयार झालेला आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा. आता यानंतर तुम्हाला मी बॅक साईडसुद्धा दाखवते. बॅक साईडसुद्धा अगदी ब्रॉड झालेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता ब्रॉड झालेली आहे. आणि वरती बघा शोल्डर तिथे अजिबात फाकत नाहीये, व्यवस्थित बसलेला आहे. आपण ज्या 2-3 ट्रिक्स वापरलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा कितीही ब्रॉड गळा असू द्या अजिबात उतरत नाही. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.